श्री स्वामी समर्थ मंडळी, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल, घरामध्ये कसल्याही प्रकारच्या अडचणी आपल्या असतील तर त्यातून मुक्तता आपल्याला मिळते. जसं आपल्याला कुलदेवी व कुलदेव यांचा आशीर्वाद गरजेचा असतो, तितकाच आशीर्वाद आपल्या पितरांचा आपल्यावर असणं खूपच गरजेचं असतं. या तीन देवताचा आशीर्वाद, जे आपल्या प्रथम देवता आहेत, यांचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर आपल्याला आपल्या यशापासून किंवा आपल्या प्रगतीपासून कोणीच आपल्याला रोखू शकत नाही. जर यांची अवकृपा आपल्यावर असेल, हे आपल्यावर नाराज असतील तर आपल्या मागं संकटे, अडचणी, आजारपणं खूप प्रमाणात असतात. आपल्या घरामध्ये बऱ्याच अशा घटना घडतात ज्या वेळेस आपले पितर आपल्यावर नाराज असतात. हा पितृपक्ष असा पर्व आहे की यामध्ये तुम्ही तुमच्या पितरांना अगदी सहजतेने खुश करू शकता व त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर ठेवू शकता. पितृपक्षामध्ये अन्नदानाला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही पितृपक्षामध्ये अन्नदान नक्की आपल्या पितरांच्या नावाने करायचं आहे. ज्यावेळेस आपले पितृदेवता आपल्यावर नाराज असतात, त्यांची अवकृपा आपल्या घरावर असते किंवा घरातील व्यक्तीवर असते व त्या नाराजीमुळे जो आपल्याला घरामध्ये त्रास होतो त्यालाच आपण पितृदोष असे म्हणतो. पितृदोष असल्यावर घरामध्ये कोणता कोणता त्रास होतो ते देखील आपण पाहणार आहोत. लग्नाला बरीच वर्ष होऊन देखील एखाद्या दाम्पत्याला मूलच होत नाही किंवा झालेलं मूल अपंग, मंदबुद्धी किंवा ते चरित्रहीन असते किंवा झालेलं मूल लगेच मरण पावतं. नोकरी व्यवसायामध्ये यश नसणे किंवा सारखे आपले व्यवसायामध्ये नुकसान होणे, घरामध्ये कसल्याच प्रकारची बरकत नसणे, आपल्या परिवारामध्ये एकता नसणे किंवा सारखे आपापसात भांडणं होणे, घरात सदा कटकटी राहणे, घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असणे, विलाज करून सुद्धा त्याला त्या व्यक्तीला फरक पडत नाही, घरातील मुलामुलींचे विवाहाचे योग येत नाहीत किंवा विवाह घरामध्ये कसल्याच प्रकारचे होत नाहीत. म्हणजे एक प्रकारे घरामध्ये शुभ कार्याला अडचणी येतात, आपापसात एकमेकांना धोका देणं किंवा घरात सारखी दुर्घटना घडणं, घरावर सारखं संकट येणं, सतत संकट येणं किंवा घरात जेव्हा शुभ कार्य असतं, शुभ वेळ असते, त्यावेळा त्या कार्यामध्ये सतत विघ्न येणं, काही ना काही अपशगुन त्या कार्यामध्ये येणं, परिवारातील एखाद्या व्यक्तीला भूतबाधा होणं किंवा एखाद्या व्यक्तीचा घरामध्ये अपघाती मृत्यू होणं, हा झाला पितृदोष असल्यावर होणारा त्रास. आता आपण पाहू की नेमका पितृदोष का निर्माण होतो, आपल्या घरावर पित्र नाराज का होतात किंवा आपल्यावर पितरांची अवकृपा का होते. अशा काय चुका आपण आयुष्यात करतो की त्याच्यामुळे आपले पित्र आपल्यावर नाराज. पहिली चूक म्हणजे आपल्या पितरांचा विधिवत अंत्यसंस्कार न होणे.
किंवा त्यांचं श्राद्ध देखील न झाल्याने त्यांची अवकृपा आपल्यावर राहते. किंवा आपल्या पितरांना घरामध्ये रोज दोष देणं, आपण म्हणतो त्यांनी काय कमवलं, काय केलं आमच्यासाठी, जर असा दोष तुम्ही रोज पितरांना देत राहिलात तर त्यांची अवकृपा नक्कीच तुमच्यावर होते आणि तुमचे पित्र तुमच्यावर नक्कीच नाराज होतात. किंवा त्यांना वाईट बोलणे, शिव्या शाप देणं, पितरांचा अपमान करणं म्हणून देखील आपल्याला पितृदोष लागतो. आपल्या धर्माविरुद्ध वागणे, झाडाला फळे लागले असताना झाडं तोडणे, पिंपळ, वटवृक्ष या झाडांना तोडल्यावर देखील आपल्याला पितृदोष लागतो. आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वर्षातून एकदा घरामध्ये उदक शांतिविधी आपल्याला करायचा असतो. पितृपक्षामध्ये पितरांची सेवा आपल्याला करायची असते. पितरांच्या नावाने लोकांना अन्नदान आपल्याला करायचं असतं किंवा जेवू घालायचं असतं. पाणी, दूध आणि मध हे मिक्स करून पितृपक्षाच्या सोळा दिवस रोज वडाच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. याने देखील आपला पितृदोष नष्ट होतो. गव्हाचं पीठ व साखर मिक्स करून आपल्याला लाल मुंग्यांना हे मिश्रण रोज खायला द्यायचं आहे पितृपक्षामध्ये. याने देखील आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. तुम्हाला जमलंच तर उंबर वृक्षाखाली ज्या मुंग्या असतात त्यांना हे मिश्रण खायला द्यायचं आहे. कारण म्हणतात त्या गुरुच्या सहवासात मुंग्या असतात आणि त्यांना जर तुम्ही हे मिश्रण खायला दिलं तर तुमचा कसल्याही प्रकारचा पितृदोष जर तुमच्यावर असेल तर तो नक्कीच नष्ट होतो. आणि हे उपाय तुम्हाला पितृपक्षामध्येच करायचे आहेत. कारण पितृपक्ष हा असा आहे की या या पंधरवाड्यात किंवा या दिवसामध्ये तुम्ही आपल्या पितरांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे खुश करायचं आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव प्राप्त व्हावा अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. जास्त करून अन्नदानाला पितृपक्षामध्ये खूपच महत्त्व आहे, त्याच्यामुळे अन्नदान नक्कीच आपल्या पितरांच्या नावाने तुम्हाला करायचं आहे. तीळ तेलाचा एक दिवा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये या पितृपक्षामध्ये तेवत ठेवायचा आहे. आपल्या पितरांच्या नावाने या दिव्याची पूजा तुम्हाला करायची आहे. याने देखील तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. आणि तुम्हाला कावळ्याला, गाईला एक छोटी का होईना चपाती या पितृपक्षामध्ये खाऊ घालायचीच आहे. तुम्ही गूळ आणि गहू देखील गाईला खाऊ घालू शकता. याने देखील तुमचा पितृदोष नष्ट होतो. गायीची सेवा या पितृपक्षामध्ये खूपच महत्त्वाची आहे. तसेच कावळ्याला अन्न देणं हे देखील या पितृपक्षामध्ये खूपच मोठं दान आहे. त्याच्यामुळे म्हणतात जर कावळ्याला अन्न दिलं व ते कावळ्याने प्राशन केलं तर ते अन्न तुमच्या डायरेक्ट पित्रापर्यंत पोहोचलं जातं व तुमचे पित्र तृप्त होतात. आणि जर तुम्ही पिंपळ वृक्षाला किंवा वटवृक्षाला या पितृपक्षामध्ये पाणी घातलं तर तुमचे पित्र जर तहानलेले असतात तर त्यांची तहान मिटल्या जाते असं देखील म्हणतात. त्याच्यामुळे दूध मिक्स करून तुम्हाला हे पाणी पिंपळ वृक्षाला या पितृपक्षामध्ये घालायचंच आहे. कोणत्याही एका वृक्षाला तुम्ही घालू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजा पितरांच्या नावाने एक दिवा तेवत ठेवायचा आहे आणि तो लावायचाच आहे, त्याची पूजा करायची आहे. त्याला एखादी पांढरी वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. तुम्ही एखादं पांढरं फूल किंवा पांढरी अक्षदा देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर तुम्हाला मुख्य दरवाजा हा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही हा दिवा देवघरामध्ये लावू शकता. दर अमावस्याला, दर महिन्याच्या येणाऱ्या अमावस्याला तुम्हाला आपल्या पितरांच्या नावाने आपल्या देवघरामध्ये हा दीप लावायचाच आहे व त्याची पूजा करायचीच आहे. याने देखील आपले पित्र आपल्यावर खुश होतात. असे बरेच उपाय आहेत की जर आपले पित्र आपल्यावर नाराज असतील तर त्यांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये तुम्ही पितरांच्या नावाने जी सेवा करता त्याने तुमचे पित्र तुमच्यावर नक्कीच खुश होतील व तुमच्या घरावर ज्या अडचणी आहेत, जे संकट आहेत ते देखील नक्की दूर होईल. या पंधरा दिवसामध्ये किंवा या पितृपक्षामध्ये तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा नक्कीच करायची आहे. त्यांना जेवढं होईल तेवढं खुश करण्याचा प्रयत्न तुम्हाला या दिवसामध्ये करायचा आहे, कारण आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं देखील खूपच गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद नक्की प्राप्त करा. पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करण्यासाठी यातील एक का होईना उपाय तुम्हाला करायचा आहे व तो अगदी श्रद्धेने करायचा आहे, मनोभावे करायचा आहे. पितरांवर, आपल्या देवतांवर विश्वास ठेवून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याने आपला कसल्याही प्रकारचा प्रखर पितृदोष नष्ट होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.